श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा, तसेच व्हिडिओ शेअर करा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्यामुळे आपल्याला येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी माहिती मिळेल आणि ज्याने आपले ज्ञानवर्धन होईल. आज या भागामध्ये आपण पाहणार आहोत की व्यक्तीने म्हणजेच जातकाने कोणते रत्न घालावे जेणेकरून त्याचा भाग्योदय होऊ शकेल आणि आयुष्यामध्ये येणाऱ्या अडथळ्यांची जी शर्यत आहे अथवा जे अडथळे आहेत ते कमी होतील आणि अतिशय स्मूथ आयुष्य होईल. त्यासाठी काय करायला हवं तर सुरुवात करूया ती माहिती घेण्यास. पत्रिकेला, कोणत्याही पत्रिकेला 12 स्थानं आहेत, 12 राशी आहेत. त्यापैकी जी त्रिकोण स्थानं आहेत म्हणजेच कुंडलीमधील प्रथम स्थान, पंचम स्थान आणि नवम स्थान, या स्थानाचे जे अधिपती आहेत ते अधिपती ज्या खड्यांना म्हणजेच ज्या रत्नांना डिनोट करतात ते रत्नच आपण धारण करावं. म्हणजेच ते अधिपती ज्या रत्नांचं प्रतिनिधित्व करतात ती रत्न आपण वापरल्यास आपल्याला फायदा होताना दिसून येईल. तर ते कसं, तर आपली कुंडली काढून त्याच्यामध्ये जर कुंडलीमध्ये प्रथम स्थानामध्ये, कुंडलीच्या पहिल्या स्थानामध्ये जर एक आकडा दिला असेल तर समजावं की राशी ही मेष आहे आणि मेषेपासून मिनेपर्यंत 12 राशी आहेत. तर एक आकडा कुंडलीच्या प्रथम स्थानात दिला असेल तर कुंडलीच्या पंचम स्थानामध्ये सिंह राशी जिचा आकडा 5 आहे आणि नवम स्थानामध्ये त्रिकोणामध्ये नवम स्थानात दुसरी राशी ती म्हणजे नववी राशी जिचं नाव आहे धनु आणि तिचा आकडा 9 आणि तिचा मालक आहे गुरु. म्हणजेच मेष लग्नाच्या जातकाने पत्रिकेमध्ये गुरुचा खडा घातल्यास त्याने सपोर्टिव्ह म्हणून सूर्याचा खडा घालावा अथवा मंगळाचा खडा घातल्यास त्याने सपोर्टिव्ह म्हणून सूर्याचा खडा घालावा. कारण मंगळ हा जसा लग्नेश आहे तसा अष्टमेश आहे. लग्नेश असल्यामुळे मंगळाला अष्टमेश होण्याचा दोष लागत नाही हे जरी सत्य असलं, कारण लग्न सदा पवित्र असतं आणि लग्नेशही सदा पवित्र असतो, म्हणून दोष लागत नसला तरी मेष लग्नाच्या माणसांनी भाग्योदयासाठी मुंगा म्हणजेच पोळं रत्न घातल्यास त्यांनी त्याचबरोबरीने पंचम स्थानाचा अधिपती जो सूर्यग्रह आहे त्याचा खडा वापरावा. ते म्हणजे रवीचं रत्न आहे माणिक. साधारणतः 22 आणि 22 वयाच्या वरील माणसांनी कमीत कमी 4 कॅरेटचे रत्न हे धारण करावे आणि 30 आणि 35च्या पुढील लोकांनी 5 कॅरेटचे किमान रत्न धारण करावे. भाग्योदयासाठी भाग्येश महत्त्वाचा आहे, तसाच लग्नेश आणि पंचमेशही महत्त्वाचे आहेत. हे लक्षात घ्यावं की नेहमी त्रिकोणाचे अधिपती 1, 5, 9 या स्थानांचे अधिपती नेहमी शुभफल देतात. श्री शिवाय नमस्तुभ्यम.